नमस्कार. आपण सर्वच जाणताच की आपले लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर आपण सर्व लोक सेवा दिनाच्या निमित्ताने, सेवा सप्ताहाच्या निमित्ताने, सेवा महिन्याच्या निमित्ताने हा साजरा करतो. माननीय मोदीजींना आपला जन्मदिवस साजरा केलेला कधीच आवडत नाही आणि म्हणून आपण सर्व लोक या दिनाचं औचित्य साधून सर्वसामान्य माणसाला कशी सेवा देता येईल हा प्रयत्न करत असतो. याच निमित्ताने महाराष्ट्रामध्ये आपण उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या अंतर्गत जो वैद्यकीय कक्ष सुरू केलेला आहे त्या कक्षाच्या माध्यमातून नमो आरोग्य शिबिरे ही सुरू करतो आहोत. समाजातल्या वंचितांना आरोग्य मिळावं, त्यांच्या तपासण्या व्हाव्या, त्यांना आवश्यक ती औषधी मिळावी याकरता हा उपक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून राज्यभर आयोजित करण्यात येत असलेल्या सामुदायिक आरोग्य शिबिरांमध्ये सुमारे पंधराशे रुग्णालयांचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, नगरविकास, ग्रामविकास, धर्मदाय आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, निरामय सेवा फाउंडेशन, धर्मदाय रुग्णालय, धर्मदाय संस्था, मेडिकल असोसिएशन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि लोकसहभागातून ही आरोग्य शिबिरे होणार आहेत. आरोग्य सेवेपासून वंचित असलेल्या दलित वस्त्या, भटक्या जमातीच्या वस्त्या, जनजाती क्षेत्र, झोपडपट्ट्यांमध्ये वाड्या वस्त्यांवर पंचवीस हजाराहून अधिक अशी शिबिरे होणार आहेत. सुमारे चाळीस लाख नागरिकांच्या आरोग्य तपासण्या करण्याचे उद्दिष्ट निर्धारित केले असून या आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आरोग्याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान ही शिबिरे होणार असून अधिकाधिक संख्येने नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मी या निमित्ताने करतो.